पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नंबर 1, ओवी क्रमांक 41 ते 50. नातरी नगरांतरी वसिजे, तरी नगराची होईजे, तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ, की प्रथम वय साकाळी लावण्याची नव्हाळी, प्रगटे जैसी आगळी अंगणांगी. नातरी उद्यानी माधवी घडे, तेथ वनशोभेची खाणी उघडे, आदिला पासोनी अपाडे जिया परी. नाना घनीभूत सुवर्ण, जैसे न्याहाळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी. तैसे व्यासोक्ती अलंकारिले, आवडे ते बरवेपण पातले, ते जाणोनी काय आश्रयले इतिहासी. नाना पुरतिये प्रतिष्ठे लागी, सानीव धरुणी अंगी, पुराणे आख्यान रूपे जगी भारताली. म्हणोनी महाभारती नाही, ते नोहेची लोके तिही, येणे कारणे मणिपे पाही व्यासोच्छिष्ट जगत्रय. ऐसी जगी सुरस कथा, जे जन्मभूमी परमार्था, मुनी सांगे नृपनाथा जनमेजया. जे अद्वितीय उत्तम, पवित्र एक निरुपम, परममंगलधाम अवधारी जो. आता भरत कमळ परागू, गीताख्यो प्रसंगू, जो संवादला श्रीरंगू अर्जुनासी. रामकृष्ण हरी. आता आपण या ओवींचा मराठीमध्ये अर्थ पाहू. खेडवळ मनुष्य शहरात राहिल्यावर ज्या प्रकारे शहाणा होतो, त्याच्यामध्ये बदल घडून येतात, अगदी त्याचप्रमाणे व्यासांच्या वाणीच्या तेजामुळे सर्व जग हे सुसंस्कृत झालेलं आहे. किंवा तारुण्यापणे स्त्रीचे सौंदर्य एक विशेष बहरास येतं, तिच्यामध्ये की काहीतरी बदल आपणास पाहायला मिळतात, चेहऱ्यावरती तेज येतं. किंवा वसंत ऋतूमध्ये सर्व लहान थोर वृक्षांना की वनश्रीची शोभा येते, सर्व झाडांना बहर येतो, पालवी फुटते आणि ती झाडं हिरवीगार दिसतात. तसं सोन्याच्या लगडी साधारण दिसल्या तरी त्यांचे दागिने बनवले की त्यांची शोभा काही निराळीच असते, नाही का? अगदी त्याचप्रमाणे व्यासांच्या प्रतिभेचा स्पर्श झाला की कथेला पवित्रपणा येतो. हे जाणूनच इतिहासाने आपणहून या कथेचा आश्रय केलेला आहे बरं का. या जगात पूर्ण प्रतिष्ठा होईल म्हणूनच अंगी नम्रता धरून सर्व पुराणे उपाख्यान रूपाने या भारती कथेत आले आहेत. म्हणूनच महाभारतात जे नाही ते त्रैलोक्यात नाही. यावरूनच सर्व जगात ज्या कथा आहेत त्या व्यासांच्या उष्ट्या आहेत असं म्हटलं जातं. अशी या जगती रसाळ व परमार्थाची जन्मभूमी असलेली ही कथा वैशंपायन मुनींनी जनमेजय राजास सांगितली. हे महाभारत अत्यंत श्रेष्ठ अद्वितीय असून त्यातील अनुपम व पवित्र करणारी कथा मोक्षाचे माहेरघरच आहे. कशी ती ऐकूया. आता महाभारत हेच कमळ आणि स्वतः भगवंतांनी सांगितलेला गीताविषय हाच त्यातील पुष्पराग आहे असं म्हटलं जातं. रामकृष्ण हरी. राहिलेला भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.